नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेतील उडद्या भुंगेरे या किडीचा जो उपद्रव सध्याच्या काळामध्ये एप्रिल छाटणी झाल्यानंतर होत आहे, हा उपद्रव नेमका कसा होत आहे आणि यावरती आपल्याला काय उपाय करायचे आहेत, कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत आणि एकंदरीतच याचं नियंत्रण आपल्याला कसं आणता येईल याविषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. उडद्या भुंगेरी ही कीड खूप नुकसान करणारी कीड आहे. या किडीचं नुकसान हे एप्रिल छाटणीच्या दरम्यानही असतं आणि फळ छाटणीच्या दरम्यानही असतं. ही कीड कशा प्रकारे नुकसान करते, तर ज्यावेळेस आपले छाटणीच्या नंतर आपले जी फूट आहे ही शेंगदाण्याच्या आकाराच्या कोंबाची असते, त्यावेळेस हे उडद्या नावाचे भुंगिरे त्या ठिकाणी पोखरून काढतात आणि जो नवीन येणारा शेंडा आहे त्या ठिकाणी तो नेस्तनाबूत होण्याचं देखील त्या ठिकाणी काम होतं आणि मोठ्या प्रकारचं नुकसान अशा प्रकारे ही कीड करत असते. त्याचबरोबर या किडीचा रहिवास कुठे असतो? ह्या किडीचा रहिवास हा जमिनीत असतो, खोडाच्या सालीमध्ये असतो, ओलांड्याच्या सालीत देखील असतो जुने झाड असतील तर. त्याचबरोबर बेडवरती जर तुमच्या गवत असेल, पालापाचोळा असेल, त्याच्या आडबाजूला देखील लपण्याचं काम ही कीड करत असते. आणि याच किडीचा जो नुकसान करण्याचा जो वेळ आहे द्राक्षबागेमध्ये छाटणीनंतर ही कोणत्या वेळी दिवसभरामध्ये नुकसान करते, तर दिवसभरात ही आपल्याला कीड सूर्यप्रकाश असताना दिसणार नाहीये. सायंकाळी 6:30च्या नंतर आपल्याला ही कीड बहुतांश ठिकाणी द्राक्षबागेमध्ये दिसेल. त्याचबरोबर पहाटेच्या वेळी देखील आपल्याला ही कीड 6-7 वाजेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. या किडीचा अशा प्रकारचं राहणं हे खूप उपद्रवी असतं आणि याच्यासाठी आपल्याला महत्त्वाच्या काय फवारण्या घ्यायच्या आहेत, कसं नियंत्रण करायचं आहे ते आता आपण पाहूया. मित्रांनो, या किडीच्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीला द्राक्षबागेमध्ये चांगल्या प्रकारची मशागत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या मशागतीमध्ये आपण मोगडा असेल, कोळो असेल या प्रकारची आंतरमशागत द्राक्षबागेमध्ये करून घ्यावी, जेणेकरून या किडीच्या ज्या काही अंडावस्था आहे किंवा इतर पिल्ल्यावस्था आहे ही जमिनीमध्येच नेस्तनाबूत होऊन जाईल. त्याचबरोबर छाटणीच्या अगोदर आपल्याला छाटणी करण्याच्या अगोदर पाला असताना वेळेसच आपण एप्रिल छाटणीच्या त्यावेळेस आपण त्या ठिकाणी क्लोरोपायरिफॉस 50% 1.5 ml या प्रमाणामध्ये गच्च अशी फवारणी घ्यायची आहे. याच क्लोरोपायरिफॉस सोबत आपण सायपरमेथ्रिन 5% किंवा सायपर 5 आणि क्लोरो 5 50 या प्रकारचं कॉम्बिनेशन देखील मार्केटमध्ये मिळतं, ते देखील आपण 1.5 ml या प्रमाणामध्ये गच्च असं खोड ओलांडे पूर्ण पाला या प्रकारे चांगला आपण त्या ठिकाणी फवारून घेतला पाहिजे, जेणेकरून त्याही ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं थोडंफार नियंत्रण शक्य आहे. आता छाटणी केल्याच्या नंतर 2 दिवस गॅप टाकून आपण या ठिकाणी इमिडाक्लोप्रिड 0.5 ml 50 ml म्हणजे अर्धा ml या प्रमाणामध्ये इमिडाक्लोप्रिडची फवारणी घ्यायची आहे. आणि याच इमिडाक्लोप्रिड सोबत आपण कराटे देखील अर्धा ml या प्रमाणामध्ये घेऊ शकता. ह्या फवारणीनेही आपल्याला चांगलं नियंत्रण घ्यायचं आहे, मिळणार आहे. आणि ही फवारणी करत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे. ही किडीचं वास्तव म्हणजे राहण्याचं ठिकाण हे जमिनीवरतीही आहे. त्याच्यासाठी ट्रॅक्टरने फवारणी करत असताना याचे नोझल हे खाल्ल्या दिशेनेही देखील असणं खूप गरजेचं आहे. पूर्ण कव्हरेज येईल आणि एकाड एक ओळ न फवारता कंपल्सरी सर्व ओळी आपण फवारल्या पाहिजेत, जेणेकरून चांगलं कव्हरेज आपल्या संपूर्ण प्लॉटमध्ये येईल आणि त्या ठिकाणी नियंत्रण आपल्याला चांगलं मिळेल. मित्रांनो, या किडीच्या नियंत्रणासाठी डेंटासू नावाचं औषध अर्धा ग्राम पर लिटर पाणी या प्रमाणामध्ये देखील आपण याची फवारणी घेऊन चांगल्या प्रकारचं नियंत्रण यानेही आपल्याला मिळवता येतं. या फवारण्या आपण चुकवल्या तर ही कीड पुढे आपल्याला मोठ्या प्रकारचं नुकसान करून फार मोठे आपले ज्या की फुटे आहेत त्या देखील फेल जाण्याचा संभव या किडीमुळे असतो. त्याच्यासाठी या किडीला हलक्यात घेऊन चालणार नाही, त्याचं नियंत्रण आपल्याला सुरुवातीपासूनच करणं खूप गरजेचं आहे. त्या मित्रांनो, उडद्या किडीच्या नियंत्रणासाठी मी ज्या काही फवारण्या सांगितल्या त्या फवारण्या आपण कोणत्या वेळी घ्याव्या, तर सायंकाळी अंधार पडल्याच्या नंतर 7 वाजतापासून आपण याची फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या काळामध्ये ही कीड नुकसानीसाठी सक्रिय असते आणि त्या ठिकाणी ही कीड संपूर्ण प्लॉटमध्ये तिचं काम करत असते. त्याच वेळेस जर ही फवारणी आपली पडली तर चांगला रिझल्ट किंवा उत्तम असे रिझल्ट आपल्याला त्यामधून मिळतात. या सांगितल्या प्रकारे आपण या किडीचं नियंत्रण करावं. मित्रांनो, आणखी एक औषध आहे या किडीसाठी, ते म्हणजे क्लोरोफायरिफॉस 50% आणि 5% सायपरमेथ्रिन. हे औषध आपण बाग फुटण्याच्या अगोदर किंवा डोळे ठेंबूस होण्याच्या अगोदर साधारण 8 दिवसाच्या आतच याची फवारणी आपण 1.5 ml या प्रमाणामध्ये घेतली पाहिजे. याच्यानेही आपल्याला चांगल्या प्रकारचं नियंत्रण मिळवता येईल. या ज्या काही फवारण्या सांगितल्या त्यातही आपण एखादी एक आपल्या माहितीनुसार, आपल्या अनुभवानुसार एखादी फवारणी ॲड करून या किडीचं लागलीच तंतोतंत आणि वेळेवर नियंत्रण करावं आणि या किडीला प्लॉटमधून नेस्तनाबूत करून आपला प्लॉट हा उडद्याच्या पासून वाचवावा आणि उडद्याग्रस्त होऊ नये याच्यासाठी आपण उपाययोजना नक्की करावा. मित्रांनो, आजचा हा उडद्या किडीवरचा नियंत्रणाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलवरती येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला आणि आजच्या ह्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.